गायरान जमिनीचा प्रश्न विधानसभेच्या अधिवेशनात मांडून निकाली काढावा, आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडे जमीन वाहितेदाराची आग्रहाची मागणी. सरकारी गायरान व जमिनी वाहितीदाराच्या नावे करण्यासाठी विधानसभेच्या अधिवेशनात आवाज उठवून गायरान जमिनीचा प्रश्न मार्गी लावावा, अशी मागणी एका निवेदनाद्वारे लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडे असंख्य गायरानधारक महिलांनी आणि पुरुषांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविणारे गायरानधारक महिला पुरुष रविवारी 16 मार्च 2025 रोजी भाजपाच्या लातूर येथील संवाद कार्यालयात लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांच्याकडे भेट घेऊन आपल्या मागण्या मांडल्या. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमकाका शिंदे, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत सोट, सांगोया समिती लातूर तालुका अध्यक्ष वैभव सापसोड, जिल्हा भाजपाचे सतीश आंबेकर यांच्यासह वंचित हक्क आंदोलन महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष नागनाथ चव्हाण, वंचित हक्क आंदोलनाचे प्रदेश प्रवक्ते विष्णू आचार्य यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विष्णू आचार्य यांनी गायरानधारकाच्या मागण्याबाबत सविस्तर माहिती देऊन सदरील जमीन वाहितीदारांच्या नावे करण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी मागणी केली. यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड यांनी राज्यातील महायुती शासन गोरगरीब, सर्वसामान्य, 18 पगड जाती धर्माला न्याय देणारे सरकार असल्याचे सांगून हा प्रश्न निकाली निघावा यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी गायरान जमिनीधारक दिगंबर चव्हाण, अंकुश चिकटे, संजय गायकवाड, गौतम आचार्य, किशोर कसबे, मोहन वायदंडे, नरसिंग आचार्य, बालिका चिकटे, वाल्मिक घोडके, सतीश शिंदे, रतन गायकवाड, नारायण गायकवाड, कोंडाबाई तलवारे, भागीरथी आचार्य, छाया आचार्य यांच्यासह असंख्य गायरानधारक महिला पुरुष उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.